पण हे ग्रोटेक कंपनीचे महाकाल हे चाळीस एम एम एल प्रतिपंपासाठी वापरत आहोत. हे महाकाल थ्रिपसाठी आपण वापरत आहोत. हे अशा प्रकारे आपण चाळीस एम एल प्रतिपंपासाठी टाकले आहे. हे आपण आदामा पांढरी माशी यासाठी आपण हे सुद्धा चाळीस एम एल वापरत आहोत. हे सुद्धा आपण चाळीस एम एल प्रतिपंपासाठी टाकले आहे. शेतकरी बंधूंनो पाहू शकता आपण शेतकरी बंधूंनो पाहू शकता आपण सध्या अशा प्रकारे बोंड निबर झालेले आहेत. तरी आपण सध्या जो पाऊसकाळ जास्त झाला होता त्या पाऊसकाळामध्ये बरीचशी झाडं ही कापसाची झाडं मर रोग लागून जागीच वाळून गेली. तरीसुद्धा अशा एवढ्या मोठ्या संकटातून जी हा कापूस आपल्याला दिसतो चांगल्या प्रकारे तरी आपण पाहू शकता, जेणेकरून आकस्मर जास्त दिवस कापसाला पाण्याचा ताण बसणे आणि व नंतर अचानक जास्त पाऊस पडणे, त्यामुळे ही अकस्मर लागून बरीचशी कापसाची प्लॉट जागीच खाक झाली. त्यामधून हा आपला कापूस वाचलेला आहे. जेणेकरून आपण प्रथम फवारणीच्या वेळेस बुरशीनाशक जे असते ते आपण फवारणी केल्यामुळे हे प्लॉट चांगल्या प्रकारे राहिला आहे. प्रथम केव्हाही बुरशीनाशक फवारणी करणे हे योग्यच आहे, जेणेकरून काही टायमिंगमध्ये जास्त काळ जर पाऊस झाला त्याचे परिणाम हे आकस्मर म्हणजे जाग्यावरच कापूस जळून खाक होतो, जेणेकरून जमीन ही पाणी धरते आणि त्यामुळे जी आपलं कापूस हे पीक आहे ते कापूस पीक जाग्यावरच वाळून जाते. मग त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं न बुजून निघणारं नुकसान, न कवर होणारं नुकसान हे होतं. जेणेकरून आपण प्रथम नांगरट, रुटर व लागवड करणे, त्याचा ल बियाचा खर्च, पुन्हा खताचा खर्च, फवारणीचा खर्च, खुरपणीचा खर्च, अशा प्रकारे आपण भरपूर खर्च आपला माल पदरात पडण्यासाठी करतो. पण जेणेकरून आपल्या पदरामध्ये माल पडण्याच्या अगोदरच पंधरा ते वीस दिवसामध्ये जर अशी मर लो रोग लागत असेल तर शेतकऱ्यानं काय करावं हे सुचत नाही. शेतकऱ्यांना जेणेकरून काय करावं हे सुचत नाही. परंतु आपण जर बुरशीनाशक ही फवारणी जर केली तर ही मर रोगापासून आपला बचाव होतो. जेणेकरून गव्हर्मेंटनं आपल्या शेतकऱ्यांना एक योग्य तो हमी भाव जर दिला तर आपल्याला शेतकऱ्याला गव्हर्मेंटच्या कसल्याही अनुदानाची व कसल्याही प्रकारच्या मदतीची आपल्याला गरज भासणार नाही. जेणेकरून आपल्याला गव्हर्मेंटनं योग्य तो फक्त भाव द्यावा. आपण पाहू शकतो, जर आपण शेतामध्ये एखादं गांजाचं झड झाड झाड लावलं असतं तर गव्हर्मेंटची यंत्रणा होईल तेवढ्या तात्पर्येनं पोलीस यंत्रणा म्हणा, तहसीलदार म्हणा, कृषी अधिकारी म्हणा, सगळे एका प्रकारे एक झुंड करून आपल्या शेतामध्ये जिथं गांजाचं झाड आहे तिथं पाहण्यासाठी येतात. परंतु जेव्हा आपल्या कापसाला मर रोग लागला, अशा प्रकारचे रोग येऊन जेव्हा कापूस खाक होतो तेव्हा कोणचा अधिकारी येत नाही, कोणी पंचनामाही करायला येत नाही, कोणचा तलाठी येत नाही, कोणचा कृषी सहाय्यकसुद्धा येत नाही. बघा, शासकीय यंत्रणा, एक गांजाचं झाड लावलं तर अख्खी शासकीय यंत्रणा हलते व त्याची बातमी अख्ख्या मीडियावरती लागते. अख्ख्या मीडिया त्या शेतकऱ्याचा डंका वाजू वाजू डंका वाजू वाजू सर्व मीडियाला मीडिया सगळ्या अख्ख्या महाराष्ट्रामध्ये डंका वाजू वाजू सांगतो. परंतु आपल्या सध्या झाडं आकस्मर लागून जी खाक झालीत प्लॉटची प्लॉट, त्याची साधी बातमीसुद्धा कोणी लावू शकत नाही. म्हणून आपण आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांची माहिती आपण यूट्यूबच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम करत आहोत, जेणेकरून शेतकऱ्याचं माध्यम हे आपणच सोशल मीडियाद्वारे सर्व शेतकऱ्यांना माहिती सांगू शकतो. तरी आपण जे जेवढे शक्य होईल तेवढे तर आपण आपल्या थ्रू माहिती शेतकऱ्यापर्यंत पाठवतोच. का काल तुम्ही पाहू शकता आपण जी फवारणी यंत्र ऑनलाईन केली होती त्याची काल लॉटरी लागलेली आहे, त्याची काल सोडत झालेली आहे. त्याच्यामध्ये बरेच शेतकऱ्यांनी फॉर्म भरले नाही, जेणेकरून त्याची माहिती नसत्या कारणास्तव त्यानं फॉर्म भरले नाहीत. तरी आपण तेही टाकले होते व्हिडिओ, ज्यानं भरले होते त्यांची लॉटरीमध्ये नाव लागलेले आहे. तरी आपण आपला कापूस कसा आहे नक्की कमेंट करून सांगा. हे अशा प्रकारे सध्या माल लागलेला आहे आणि आता आपण सध्या याच्यासाठी फवारणी करत आहोत. महाकाल आणि आदामा कंपनीचं एक औषध आहे, जेणेकरून आपण ते दोन्ही चाळीस चाळीस एम एल टा वापरत आहोत. हे अशा प्रकारे सध्या आपला कापूसचा प्लॉट आलेला आहे. नवनीतची बॅग आहे, पाच बाय पाचवरती लागवड आहे, पाच बाय दीड फुटावरती लागवड आहे. तर हे पाहू शकता सध्या आपण चौथी फवारणी आपण डेनेटॉलची केली होती आणि नऊशे नऊ, आणि हे आता आपली पाचवी फवारणी चालू आहे. पाहू शकता अशा प्रकारे आपण फवारणी करताना प्रथम तोंडासाठी जे औषध आपल्या चेहऱ्यावरती उडून येतो त्यासाठी मास्क वापरायला पाहिजे. तरी पाहू शकता या अशा प्रकारे आपली फवारणी चालू आहे, जेणेकरून जे आपल्या चेहऱ्यावरती औषध उडते ते मास्कमुळे आपल्याला कोणतंही इन्फेक्शन होऊ शकत नाही. जे आपण मास्क पाहू शकता त्यांना आपण केव्हाही तोंड उघडे करू शकतो. ते तोंड उघडे केल्याच्या नंतर जे स्प्रे असतो ते स्प्रे आपल्या नरड्यामध्ये जाऊ शकतो, त्यामुळे आपण मास्क वापरणे हे गरजेचे आहे. जर डोळ्याला त्रास होत असेल तर चष्मासुद्धा वापरावे, हीच नम्र विनंती. जय जवान जय किसान. आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये हा व्हिडिओ नक्की पूर्ण पहा व लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.